नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडकोवर प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार गटाचा मोर्चा. नवी मुंबई शहरात घरांचा प्रश्न निर्माण झालाय. प्रकल्पग्रस्तांची फसवणूक सरकारकडून केली जात आहे. सिडकोनी सव्वीस हजार घरांची लॉटरी काढली, मात्र या घरांची किंमत भरमसाठ असल्यामुळे सर्वसामान्यांना घर घेणे शक्य नाही. याच मुद्द्यांवर सरकारला धारेवर धरण्याचं काम शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडकोवर भव्य मोर्चा काढला. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सरकारवर थेट आरोप करत सांगितले की, गरिबांना घर देण्याच्या नावाखाली फसवणूक केली जात आहे. सिडकोने किमती पुन्हा एकदा पुनर्विचार करून त्या सर्वसामान्यांच्या आवाक्यात आणाव्यात. या मोर्चामध्ये शेकडो प्रकल्पग्रस्त आणि स्थानिक नागरिक सहभागी होणार आहेत. मोर्चाच्या माध्यमातून राज्य सरकार आणि सिडको प्रशासनाकडून तत्काळ निर्णय घेण्याची मागणी केली जाणार आहे. शहरातील घरांच्या गरजेसंदर्भात ही ठोस कारवाईची सुरुवात मानली जात असून पुढील काळात आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही शिंदे यांनी दिला आहे.
नाहीतर बाजारभावाप्रमाणे दर देण्याचा प्रयत्न करून घरं विकलेली आहेत. त्याला आम्ही सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडलेला आहे. आठवण करून देतो आम्ही, ही गरिबांची घरं ही गरिबांच्या दराप्रमाणेच मिळाली पाहिजे म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे.
मालेगाव बॉम्बब्लास्टाचा जो निकाल आज आलेला आहे, सहा आरोपी निर्दोष सोडण्यात आलेले आहेत, काय म्हणणे आपलं?
मुंबई बॉम्बस्फोट आणि मालेगावच्या बॉम्बस्फोटमधले सगळे आरोपी सुटलेले आहेत. काही त्रुटी असल्या जर चौकशीच्या, कोर्ट एका बाजूला सांगताय की बॉम्बस्फोट झाला हे सिद्ध करण्याला पोलिसांना यश आलेलं आहे, परंतु बॉम्बस्फोट झाल्यानंतर ते कोणी केला हे सिद्ध करण्यातल्या काही त्रुटी असतील तर सरकारने त्या त्रुटी.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.